नमस्कार, मी वैष्णवी प्रभू जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. कुंभमेळ्यामध्ये चेंगराचेंगरीनंतर झाले मोठे बदल. कुंभमेळ्यात प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाल्याची गंभीर घटना घडली. त्यात अनेक भाविक जखमी झाले तर काहींचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. या घटनेनंतर प्रशासनाने तातडीने उपाययोजना केल्या असून गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी 4 फेब्रुवारीपर्यंत सर्व VIP प्रवेश रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना सुव्यवस्थित दर्शन मिळावे आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने कठोर पावले उचलली आहेत. इस्रोचे ऐतिहासिक 100वे प्रक्षेपण. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने श्रीहरिकोटा येथून आपले 100वे रॉकेट यशस्वीरित्या प्रक्षेपित करून महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. हे प्रक्षेपण भारताच्या अंतराळ संस्थेच्या क्षेत्रात ऐतिहासिक क्षण असून भविष्यात मोठी मोहिमेसाठी एक मजबूत पायाभूत सुविधा तयार झाली आहे. इस्रोची ही कामगिरी जगातील स्तरावर महत्त्वाची मानली जात आहे आणि भारताच्या अंतराळ शक्तीला अधिक बळकटी मिळाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीमंती आणि गरीब यांच्यातील दरीवर भाष्य करताना म्हटले आहे की जे लोक श्रीमंतीत राहतात ते गरिबांच्या समस्या आणि त्यांच्या जीवनशैलीचा विचार करू शकत नाही. त्यांच्या या वक्तव्यावर वेगवेगळ्या स्तरांवरून प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींना याला सामाजिक वास्तव म्हटले आहे तर काहींनी यावर टीका केली आहे. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेवर प्रतिक्रिया देताना भावूक प्रतिक्रिया दिली. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आणि प्रशासनाला अशा घटना भविष्यात टाळण्यासाठी अधिक जबाबदारीने काम करण्याचे सूचित केले. पुण्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्याने आपल्या वर्गमैत्रिणीवर बलात्कार करून हत्येसाठी फक्त 100 रुपयांची सुपारी दिली. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला असून समाजात अशा घटना का घडतात यावर चिंतन होण्याची गरज आहे. अल्पवयीन मुलांमध्ये हिंसक प्रवृत्ती वाढण्याच्या या घटनेने पालक आणि शिक्षकांना अधिक सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.